गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कशा आहात सर्व? मजेत मस्त ना? तर आशा आहे की मजेत आणि मस्त असताल. तर झालं का सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता? आमचा चहा झालाय बघा. आणि हे बघा अनुष्का चहाचे भांडे वगैरे घासते. तर कसं काय वाटतं हिचं काम कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा जरा दोन मिनटं कशी भांडी घासते ती. हा बोल ग थोडं आकू. काय म्हणली? आणि तिकडं बघा ती बारकं तिकडं खेळायला लागले. दादा ते बघा कसं यायलंय बाहेर.
Dream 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 dream.
हे बघा हे आमचे वडील आहेत.
जर लवकर घासून दे, लवकर घासून दे.
भाऊ इकडं बघा. हा
गेला पे
हे बघ. आई बघायची होती.
त्याला कामच लागले की त्याला गाडी द्यायची नाही.
पंधरा मिनिटात आलो म्हणतोय.
हे बघा ही आमची आई, हे बघा ही भाजी स्वयंपाक बनवायली.
पंधरा मिनिटात इकडेच बसेल येईल बरं. तर माझी गाडी पाहिजे गवत आणायला तिकडे.
हा बोल,
शुभ सकाळ सगळ्यांना. गुड मॉर्निंग. कसं आहात? आशा करते की तुम्ही सगळेजण ठीक असताना, मी पण ठीक आहोत. तर बघा,
मोठ्यानं बोल जरा मोठ्यानं.
भांडे घासायले याच्याचे.
शाळेत नाही ना जायचं?
आज रविवार आहे ना, आज शाळा आहे.
सुट्टी आहे ना?
हा,
बरं, मग आज सुट्टीचं काय काय करायचं?
काय करायचं म्हणजे
हं.
काय करा,
अभ्यास करणार का नाही मग आज?
करावं तर लागत.
आवरा पटपटा घासा, आंघोळ करायची, डोकं धुवायचं आज, डोकं लय मळालंय. मला पण डोकं धुवायचं.
आण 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 सगळे आण भांडे घासून टाकते.
ती भरणे घासले शेंगदाणे चटणी ठेवायची.
माय
दसरा आलाय आता, दसरा काढायचाच.
परवा दिवशी काढायची.
माय परवा दिवशी दसरा आहे होय.
हम्म गुरुवारी घट्ट बस. ती भरणी घासून ती पट दिसते. त्या खालबात्यात चटणी आहे ग, ती काय ही करायची, ह्याच्यात ठेवायची आणि लसूण कुटायचा आहे त्याच्यात, म्हणून गडबड लावली.
देते बरं. हम्म, बरं थांब.
हे जाग पाणी आणि घागर भरून आंघोळीला, नाही तर हेला तरी धर्म.
ती वळवळ त्याला खाली बसव की. ती काय रडायली का? हा रडायलीस का तू?
गाडीवर बसव.
ए पिवडे
नाही म्हणा, नाही म्हणा, नाही म्हणा, नाही म्हणा.
आणि चल चल.
हे लिंबू दे ग आत्या, आत्या लिंबू दे ग आत्या, आत्या लिंबू दे ग आत्या.
तो का आली बघ, आली बघ, आली बघ, आली बघ.
हा लिंबू दे बाईला.
पुढे काय पुढे
आवरा घासा भांडे पटापटा. हिचं डोकं कधी धुलतं ग? हिचं डोकं धुत.
रविवारीच गेलेला.
प्रत्येक रविवारी दुसऱ्या.
होय, तुझे फॅन तुला म्हणायलेत लय हुशार आहे, लय हुशार आहे. बोल जरा त्यांच्यासाठी दोन शब्द.
काय बोलू?
शिक्षण शिकवा म्हणते तर अनुष्काला सगळे. हाय पिवडा.
शिकणार आहे की मग.
तर घासून घे भांडे. हे बघा, अजून आंघोळ नाही केली, काय नाही केलं. अरे बापरे, अरे बापरे, लय खोकला आलाय, लय खोकला आलाय लेकडाला. याला लय खोकला आलाय बघा. भाशीला माझ्या दवाखान्यात न्यायचंय. नुसती खोकायली, रात्रभर झोपी नाही, लेकराला खराब झाले खोकून खोकून. बाळा हाय कर. अयो, खोकून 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 दुखणं ना, छाती दुखायली. मला बी तसंच झालं माय. बाईचं घर कुठे माय आपलं? बाईचं घर कुठे? हं? बघा कसं बोलती, गप्पा मारती माझ्यासोबत ही भाची. चला आंघोळ हे करून आता व्हिडिओला सुरुवात करते. अजून आंघोळ करायची, आवरायचे. होय बाळा, पाणी बिणी आणायचे हे का नाही, आईला रानात जायचे. चला आपण पडू तेवढं. तर आमचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, आणि चॅनलवर कोणी नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे रोजचे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, अनुष्काच्या मोठ्या मामानं अनुष्काला ड्रेस घेतला आहे आज. तर त्यानं सकाळ सकाळी ड्रेस आणला आहे तिला. तर तो ड्रेस येत नव्हता म्हणून ते म्हणला चला तुमच्या मनावर घ्या दोघी आणि मनावर घ्या, कसला घ्यायचा ते घ्या. तो ड्रेस तिला आला पण नाही. पण आम्ही आता निघालो, बघू शकताय तो मागून गाडी घेऊन यायलाय. मी पण आज ड्रेस घातलं, लय म्हणजे अंग काळं पडायलंय उन्हानं, त्यामुळं गाडी घेऊन गावातून जायचंय का इकडून?
गावातून जात नाही गाडी.
काय? हां हां. हे बघा अनुष्काला हे ड्रेस घेतलेला आहे, कसा वाटत आहे? काय पेली काय मच्छी? तर मित्रांनो बघू शकताय अनुष्काचा ड्रेस कसं दिसतंय, मस्त दिसतंय ना. डी एल बी वापरू शकतो आणि कुठं जाता येता पण वापरू शकतो. तर मला तर लय मळमळ होईल, लय पित्त झालंय, चलू सध्या वाटा नाही. भावानं गाडीवर नेलं ना अर्ध्या वाटा सोडून दिलं, असली नीच आहे ती. तर तुम्हाला काय माहिती माझी परेशानी, ते फक्त मलाच माहिती.
सोबत ड्रेस आणाय नेलं, आम्हाला अर्ध्या वाटात सोडून दिलं दारू पिऊन. आणि घरी येऊन आम माझ्यासोबत मारहाण केली भावानी मोठ्या दारू पिऊन. त्यावेळेस आम्हाला व्हिडिओ धरता आला नाही, कारण माझा मोबाईल पण हिसकावून घेतला होता. ही खरी रिअल कंडिशन आहे माझी. आता माझं इज्जत जाऊ माझी काय हो, तरी मी मीडियाला सांगणार आहे असंच, कारण मला सगळे म्हणतात बोंबलत फिरतीया, हिचं काय खरं आहे, हिला ही मोकर आहे, हिनं चांगली नाही, हिला शहरातच राहू वाटते. पण मा माझी अशी कंडिशन आहे, कुणाला सांगू मी? का तर घरच्याची इज्जत जाईन म्हणून म्हणून मी झाकून ठेवलं आतापर्यंत. पण आता आता जाऊ द्या, जे व्हायचंय ते होईन. पुण्याला फिरायचं हेच कारण होतं माझं. दादा कुठून वाट आहे?
तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये कशा आहात? असे करते की तुम्ही सगळेजण ठीक असताल. आम्ही तर नाही ठीक. तर बघू शकता तुमचे मामा कसे आहेत. आमचे तर मामा म्हणायचे सुद्धा लायकीचे नाही. तर बघा हो का असला ड्रेस घेतलाय आणि भांडणं केलं तर आमच्यासोबत एवढे. ह्याला म्हणत असतात का हो मामा, अहो आम्हाला पप्पा नाही तर आम्हाला सांभाळत नाही तर आता ते तर जाऊ द्यास, पण हे ग असं करू लागतंय व. बघा कशा आहात आहेत, कुठं नस असं आहेत का नाहीत की, पण कमेंटमध्ये नक्की सांगा आहेत का नाहीत. अहो ह्यांनी मामा म्हणाव का कोण जनावर म्हणाव, लईच आहेत अहो. तर एवढे मोठे भांडणं केलेत, मम्मीला माझ्या हाणलंय हे ना, आम्हाला सुद्धा म्हणते फाशी देऊन मारून टाकतो. खूप पिदाड्या आहेत. मामा म्हणायच्या लायकीचे नाहीत की माय, आमच्यासोबत भांडणं केले. बघा असला ड्रेस घातलाय आणि भांडणं केलं त्याला उपकारच फेडतोय ड्रेस घेऊन. पण काय कंडिशन आहे आणि काहीच माहीत नाही, आमच्याच मनाला माहिती आहे आमची किती परेशानी. कोण कोणाचं नसतं बघा या जगात, आपणच आपले असतात. कुणाचे मामा कुणाचं काय, कुणीच कोणाचं नसतं. एवढं मात्र माझ्या लक्षात आजपासून आलं बघा. तुमच्या इथं असेल तर कमेंट करा.
तर मित्रांनो हे बघा रानात आले टेन्शनच्या भरामध्ये, आणि आई आमचे वडील पण आले होते अगोदरच रानात. तर तुम्हाला बघायचं का इकडं आमचा बांध कसा छानपैकी कापलेला आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते.
हे बघा, असं गवत कापून टाकलंय आणि असा पद्धतशीर बांध कापलाय. ऊन तर भरपूर पडलंय, एवढं गवत आहे त्या बांधापासून पार हो का इकडं. तर आणि इकडं पण हे पण गवत कापायचंय. तेव्हा तिकडं आहेत आई लेकरं, ती बकाड, पुन्हा अनुष्का, सगळे आहेत रानामध्ये. आई वडील आहेत चांगले, आई वडिलाचीच फक्त साथ आहे, भावांची नाही साथ आपल्याला. ही मात्र रिअल गोष्ट आहे. चालू केला व्हिडिओ, व्हिडिओ चालू.
ला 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 ला. बघू शकता मित्रांनो, मित्र मित्रांनो बघू शकता. हे बाई बघा काय करते आहे. कोणती बाई आली की. रंग गोरा गोरा पान पाखरा. ए, तुझं नाव काय आहे ग बाई? नाही बाई, तू नवीनच कोणतरी आलीस. पुष्पा नाव आहे, पुष्पराज झुकेगा नाही साला पटिया. बघू शकता ही इथं माझी आजी आजोबा. ही बकरं कसं चरते. आणि दादा ए करे कसं रसेल का. रंग गोरा गोरा पान पाखरा. बघा सगळं टाकलंय. हे आमचं रान आहे. इथं लिंबाचं झाड आहे.
झालं रानातलं काम, म्हणजे राहिलंय भरपूर, पण घरी झालं किरकिऱ्या झाल्या, त्यामुळं घरी चाललो आम्ही सगळेच. अजून भरपूर काम राहिले रानातलं. आता मी जॉब बघायला इथं बसूनच कॉन्टॅक्ट इथूनच करायला लागले. जर कुठं भेटला तर परत पुण्याला जायचा विचार केला मी. तुम्ही किती जरी नावं ठेवले तरी तुमचं ऐकून माझं भागणार नाही किंवा माझं घर चालणार नाही. गावात फार हालाकीचे जीवन ते जीवन आहे आणि माझ्याच म्हणजे घरच्या माणसांना प्रॉब्लेम आहे. तर माझ्या आईला आणि बाप्पाला. माझे आईबाप कधी बी मला सपोर्ट करतील, पण भाऊ मला कधी सपोर्ट करत नाही. त्यांचा लई त्रास आहे मला. आमच्या इकडल्या रानातली सोयाबीन बघा. जाऊ दे, आपल्याला बोर विषय भांडणाचे विषय बोलायचे नाही.
इथं इथं धरा ह्या कोपऱ्याला साहेब, वडू नका तसं.
काय करते ग?
हाय सगळ्यांना, हाय हाय. मी माझं केलेला. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनल मध्ये. कसे आहात?
तिकडं गाय बांधली बघा.
इकडं मी आहे.
दादा पडचिन. ऊन फार पडलंय. आता आम्ही निघालोच घरला. इथं आमची गाय बांधली. गाय जगली का नाही बघूयात आपण. सगळ्या बऱ्याच माणसाला वाटते व्हिडिओज बनवते, व्हिडिओ बनवते. काम लागलंच नाही गावाकडं असं तर एक दिवस काम लागतं, एक दिवस लागत नाही. घरी बसावं लागते, नाही घरचं करावं लागते, काय असेल ते. बघा, बघितलं तिनं पण इकडं. ज्याचं जळतंय त्याला कळतंय. उगं तुम्ही लावायची जीभ उचलायची लावायची टाळायला, असं नका करा. ठीक आहे, आम्हाला माहिती आहे आमचं दुःख काय आहे ते.
मित्रांनो, हाय.
तुझं काय हाय हाय सारखंच एकदा असतंय की.
मी काहीतरी बोलू का?
हे बघा, हे बोकड बी आलंय माघारी. जाऊ द्या, कोण काय म्हणायचं ते म्हणा. आम्हाला जे पटतंय ते आम्ही करणारच आहे. तुम्ही काय आम्हाला आणून देणार नाही किंवा आमचा विचार कोणी करणार नाही. हे बघा, आलं महागच.
कसं तुझ्यासोबत चालायले.
का रे बाबा, चल. तर आता जास्त काही बोलायचं नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला, बाय बाय.
बाय बाय.
सावलीत आलं की भारी वाटायला.